नमस्कार मित्रांनो, बातमीची स्टोरी खरी अन भारी आपल्या यूट्यूब चॅनलच्या हवामान अपडेटमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, राज्यातली थंडी अचानक वाढली आहे. सगळ्या जिल्ह्यांमध्ये रात्रीचं किमान तापमान सरासरी खाली गेलंय. त्यामुळे अनेक भागात यंदाच्या हंगामातला पहिला गारवा जाणवतोय. ही थंडी अचानक का वाढली? थंडी कोणत्या भागात नेमकी कधीपर्यंत राहणार? ती आणखी वाढेल की कमी होईल? आणि महत्वाचं म्हणजे राज्याच्या कोणत्या भागात पुन्हा पाऊस किंवा पावसाळी वातावरणाची शक्यता असणार आहे? या सर्व प्रश्नांची उत्तरं आपण आजच्या व्हिडिओत देणार आहोत. त्यासाठी मित्रांनो, हा व्हिडिओ संपूर्ण पहा. हवामान अपडेटसह वेगवेगळ्या विषयातले असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ आवडल्यास लाईक नक्की करा. मित्रांनो, थंडीचा हा खेळ कोरडं वातावरण आणि वाऱ्याची दिशा याच्यावर अवलंबून असतो. थोडंसं उलगडून सांगतो. वातावरण कोरडं होणं म्हणजे आकाशातलं बाष्प निघून जाणं. बाष्प नसलं की आकाश निरभ्र होतं. अशा स्थितीमुळं दिवसभर जमिनीलगत तयार झालेली उष्णता रात्री कोणत्याही अडथळ्याविना वातावरणात वर निघून जाते आणि रात्रीचं तापमान आपोआपच थंड होत जातं. हे सारं घडत असताना देशाच्या उत्तरेकडून आपल्या महाराष्ट्राकडे थंड वारं येऊ लागतं की थंडी अजून वाढत जाते. नेमकं अशाच पद्धतीचं वातावरण सध्या जुळून आल्यानं आपल्याकडे थंडी वाढली आहे. पण ही थंडी कुठवर टिकणार आणि कोणत्या भागात ती वाढणार हे पाहणंही महत्वाचं आहे. त्यासाठी आपण भारतीय हवामानशास्त्र विभागाच्या अंदाजाचा आधार घेऊ आणि नकाशेही पाहू. त्यातून नोव्हेंबरच्या अखेरपर्यंत थंडीचा आणि पावसाच्या शक्यतेचा आढावाही आपण घेणार आहोत. रात्रीच्या किमान तापमानाचा 28 नोव्हेंबर पर्यंतचा हा देशाचा नकाशा पहा. निळ्या आणि गडद निळ्या होत जाणाऱ्या भागात रात्रीचं तापमान या काळात सरासरीपेक्षा कमी राहणार आहे. गडद निळ्या भागात गारवा जास्त राहणार आहे. महाराष्ट्राकडे पाहिल्यास संपूर्ण भाग निळा आहे आणि काही भाग गडद निळाही आहे. या भागातलं किमान तापमान सरासरी खाली राहणार आहे. राज्याच्या सर्वच भागात या काळात गारवा राहणार आहे, पण काही भागातलं तापमान इतर जिल्ह्यांच्या तुलनेत जास्त कमी होईल. त्यात कोकण विभागातल्या सिंधुदुर्ग, पालघर आणि ठाणे या जिल्ह्यांचा समावेश आहे. उत्तर महाराष्ट्रात जळगाव, धुळे, नंदुरबार आणि पश्चिम महाराष्ट्रात पुणे, अहिल्यानगर, कोल्हापूर, सांगली, सोलापूर या जिल्ह्यात थंडी काही दिवस कायम राहील. मराठवाड्यात लातूर, बीड, धाराशिव, जालना आणि परभणी या जिल्ह्यात, तर विदर्भामध्ये बुलढाणा, अकोला, अमरावती आणि नागपूर जिल्ह्याच्या उत्तर भागामध्ये तापमान कमी राहणार आहे. म्हणजे अनेक भागामध्ये रात्रीच्या किमान तापमानात घट राहिल्याने गारवा जाणवत राहील. पण अशात पावसाची शक्यता किंवा पावसाळी वातावरण नेमकं कुठं आणि का तयार होईल याचंही अगदी सोपं उत्तर आपण आज देऊयात. मित्रांनो, थंडीची स्थिती कशी तयार झाली हे आपण सुरुवातीला समजून घेतलं. म्हणजे कोरडं वातावरण आणि वाऱ्याची दिशा कशी कारणीभूत असते ते पाहिलं. पण त्याच्या उलट वातावरण तयार झालं की थंडी कमी होते. म्हणजे तुम्हाला माहीतच असेल, देशाच्या दक्षिणेकडच्या राज्यांमध्ये ईशान्य मान्सूनचा हंगाम सध्या सुरू आहे. या काळात बंगालच्या उपसागरात कमी दाबाचे क्षेत्र तयार होत असतात, हे आपण यापूर्वीही पाहिलं आहे. म्हणजे दक्षिणेकडून बाष्प येत असतं, उत्तरेकडून येणाऱ्या वाऱ्यानं दिशा बदलली आणि दक्षिणेकडून बाष्प महाराष्ट्रापर्यंत पोहोचलं की हिवाळ्याच्या हंगामात आपलं तापमान आपोआपच वाढत जातं. अशी स्थिती 26 किंवा 27 नोव्हेंबर नंतर पुढच्या 3 ते 4 दिवस तयार होण्याची शक्यता आहे. वाऱ्याची दिशा बदलणार आहे हे चित्र पाहिल्यास आपल्याला ते लक्षात येईल. यातला हिरवा भाग बाष्पाची स्थिती दाखवतोय. त्यामुळं दक्षिणेकडच्या राज्यांमध्ये जोरदार पाऊस असेल, पण त्याची काहीशी झळ महाराष्ट्रापर्यंत पोहोचेल असंच यावरून दिसतंय. त्यानुसार कोकणातला काही भाग आणि साधारणतः महाराष्ट्राच्या पश्चिम भागामध्ये या काळात ढगाळ स्थिती तयार होऊ शकते. अगदी तुरळक ठिकाणीच हलक्या पावसाची शक्यता आहे. ज्येष्ठ हवामान शास्त्रज्ञ डॉक्टर अनुपम कश्यपी यांनीही त्याबाबतचा अंदाज दिला आहे. पण या काळात राज्यात कुठेही मोठा पाऊस होणार नाही हेही लक्षात घ्या. फक्त ढगाळ वातावरणामुळे थंडी काही प्रमाणात निश्चितच कमी होईल, पण नंतर पुन्हा थंडीचेच दिवस असणार आहेत. त्यातल्या अशाच रंजक माहितीचा आढावा आपण वेळोवेळी घेतच राहणार आहोत. मित्रांनो, अशाच एका नव्या बातमीच्या नव्या स्टोरीत आपण पुन्हा एकदा भेटूयात. धन्यवाद.